महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीचे पाचही टप्पे पूर्ण झाले असून याचा निकाल हाती यायला अवघ्या 10 दिवसांचा कालावधी शिल्लक आहे. महाविकास आघाडी आणि महायुती या दोघांकडूनही 35 ते 40 जागा मिळण्याचा अंदाज वर्तवून झालाय. वारं नेमकं कोणत्या दिशेनं आहे, राज्यात मोदी विरोधाची लाट आहे की मोदी समर्थनाची, हे कळायला मार्ग नाही. नरेंद्र मोदींनी जवळपास 18 सभा घेऊन महाराष्ट्रात मतांचा जोगवा मागितला, पण आता लोकांनी त्यांच्या आव्हानाला साथ देऊन मतदान केलंय की भाजप आणि महायुतीला विरोध केला याचा उलगडा 4 जून रोजी होईलच. या निकालात विदर्भातील जागांचा वाटाही फार महत्त्वाचा राहणार आहे. विदर्भात जी युती किंवा आघाडी लीड घेईल तीच राज्यात सर्वाधिक जागा मिळवेल असा साधारण अंदाज राजकीय जाणकार वर्तवत आहेत. विशेष भारीच्या टीमने विदर्भातील बहुतांश मतदारसंघ पालथे घालून लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्यात. त्याच्या आधारेच विदर्भातील किती जागा कोणाच्या पारड्यात असतील याचा आढावा घेणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. तर बघा, गडचिरोली चिमूर मतदारसंघात भाजपचे अशोक नेते विरुद्ध काँग्रेसचे नामदेव किरसान अशी लढत झाली. नेत्यांच्या विरोधात अँटी इन्कम्बन्सी होती, तर गांधीवादी विचारांचा प्रसार आणि प्रचार आणि आदिवासींसाठी काम या मुद्द्यावर किरसान प्लसमध्ये होते. भाजपच्या धोरणांविषयी इथल्या लोकांमध्ये नाराजी दिसून आली. विजय वडेट्टीवार यांनी विशेष लक्ष घातल्याने या ठिकाणी किरसान यांचा विजय यामुळे निश्चित मानला जात आहे. इथं किरसान हे कसे उच्च विद्याविभूषित आहेत हा फॅक्टर देखील चांगलाच वर्क झालेला पाहायला मिळाला. चंद्रपूरमध्ये काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर विरुद्ध भाजपचे सुधीर मुनगंटीवार यांच्यात लढत झाली. बाळू धानोरकर यांच्या मृत्यूनंतर असलेली सहानुभूती, धानोरकर यांनी स्वतः लक्ष देऊन राबवलेली प्रचार यंत्रणा, भाजपमधील नाराज घटकांना सोबत घेऊन केलेलं काम या गोष्टी काँग्रेससाठी जमेच्या होत्या. मुनगंटीवार हे स्वतः दिल्लीला जाण्यासाठी इच्छुक नसले तरी त्यांनी शेवटाला जोर लावला. इथे किशोर जोरगेवार यांचा रोल आणि जातीय ध्रुवीकरण या दोन गोष्टी फार महत्त्वाच्या ठरणार आहेत. सद्य परिस्थितीत या ठिकाणी धानोरकर यांचंच पारडं जड मानलं जात आहे. नागपूर मतदारसंघात भाजपच्या नितीन गडकरी विरुद्ध काँग्रेसच्या विकास ठाकरे यांच्यात थेट सामना झाला. गडकरींनी केलेली विकास कामे, केंद्र सरकारमधील त्यांचा वाढता दरारा, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची साथ या बाजू भाजपासाठी जमेच्या होत्या. मात्र विकास ठाकरे यांनीही काँग्रेस यंत्रणेला सोबत घेऊन तगडा प्रचार केला. या ठिकाणी कडव्या झुंजीनंतर नितीन गडकरी यांची विजयाची शक्यता अधिक आहे. रामटेकमधून शिवसेना शिंदे गटातर्फे राजू पारवे विरुद्ध काँग्रेसचे श्यामकुमार बर्वे अशी लढत पाहायला मिळाली. बर्वे यांच्यासाठी त्यांच्या पत्नी रश्मी आणि काँग्रेसचे नेते सुनील केदार, अनिल देशमुख यांनी मेहनत घेतली. पारवे हे ऐनवेळी काँग्रेसमधून आयात केलेले उमेदवार असल्यानं त्यांच्याविषयी फार चांगलं वातावरण मतदारसंघात नव्हतं. लोकांमध्ये असलेल्या संपर्काचा फायदा काँग्रेसला होऊन बर्वे यांची सीट लागण्याची शक्यता त्यामुळे इथं आहे. इथं रश्मी बर्वेंबद्दल सहानुभूती बघायला मिळाली, ज्याचा फायदा श्यामकुमार यांना होताना दिसतोय. भंडारा गोंदिया भागात काँग्रेसच्या प्रशांत पडोळे विरुद्ध भाजपच्या सुनील मेंढे यांच्यात थेट लढत होती.
नाना पटोले यांच्या प्रभावामुळे या ठिकाणी काँग्रेस उमेदवार प्लसमध्ये होता. भाजपच्या राज्यातील आणि केंद्रातील सत्तेविरुद्ध असलेल्या नाराजीचा फटका इथल्या उमेदवाराला होईल अशा स्थानिकांच्या प्रतिक्रिया होत्या. या ठिकाणी सुद्धा काँग्रेसच्या पडोळे यांच्या विजयाची शक्यता अधिक आहे. अर्थात पडोळे यांचा वैयक्तिक प्रभाव कमी असला तरीही मेंढेंविरोधातील रोष अधिक नरेंद्र मोदी आणि भाजपा विरोधातील रोष इथे काँग्रेससाठी फायदेशीर ठरू शकतो. अकोल्यात भाजपचे अनुप धोत्रे, वंचितचे प्रकाश आंबेडकर आणि काँग्रेसचे अभय पाटील अशी तिघांमध्ये लढत झाली. या जागेवर मागील 4 लोकसभा निवडणुकीत मतविभाजनाचा फटका काँग्रेस आणि आंबेडकर यांनाही बसल्याचं स्पष्टपणे दिसून आलेलं असताना यंदाही ती चूक दोघांकडून घडली आहे असं म्हणतात. त्यामुळे इथं प्रकाश आंबेडकर तिसऱ्या स्थानावर राहण्याची शक्यता असून धोत्रे यांच्या विरोधातील अँटी इन्कम्बन्सी, भाजपच्या धोरणांविरोधातील जनतेचा रोष यामुळे अनेक वर्षांनी काँग्रेसला या ठिकाणी विजयाची संधी निर्माण झालेली आहे. या जागेवर काँग्रेसचं पारडं भाजपपेक्षा किंचित सरस आहे, पण तरीही इथं ऐनवेळी मतविभाजनामुळे अनुप धोत्रे विजयी झाले तर नवल वाटायला नको. बुलढाण्यात शिवसेना ठाकरे गटातर्फे नरेंद्र खेडेकर, शिवसेना शिंदे गटातर्फे प्रतापराव जाधव तर अपक्ष उमेदवार म्हणून रविकांत तुपकर यांनी निवडणूक लढवली. रविकांत तुपकर यांना सामान्य शेतकरी वर्गाचा मोठा पाठिंबा असला तरी तो विजय मिळवण्यासाठी पुरेसा आहे असं फायनल चित्र नाही. प्रतापराव जाधव यांना शिवसैनिकांच्या रोषाचा सामना करावा लागू शकतो. त्या तुलनेत उद्धव ठाकरेंविषयीची सहानुभूती शिवसैनिक आणि काँग्रेस राष्ट्रवादीच्या लोकांनी केलेल्या कामामुळे नरेंद्र खेडेकर हे अपेक्षित बहुमत मिळवून निवडून यायची शक्यता आहे. अमरावतीमध्ये भाजपतर्फे नवनीत राणा, काँग्रेसतर्फे बळवंत वानखेडे, रिपब्लिकन सेनेतर्फे आनंदराज आंबेडकर तर प्रहार पक्षातर्फे दिनेश बुब यांनी निवडणूक लढवली. नवनीत राणा यांच्या विरोधात मतदारसंघात तीव्र नाराजी होती. sharad pawar यांनी 2019ला राणा यांना पाठिंबा देऊन चूक केली असं विधान केल्यानं राणा यांच्या विरोधात वातावरण गेलं. प्रहार पक्ष हा नवनीत राणा यांना अप्रत्यक्ष मदत करत असल्याच्या चर्चा मतदारसंघात होत्या. आनंदराज आंबेडकर यांना वंचित आघाडीने पाठिंबा दिला असला तरी त्याचा विशेष फरक पडेल असं वाटत नाही. या ठिकाणी सध्या बळवंत वानखडे यांचं पारडं जड असून ते निवडणूक जिंकण्याची शक्यता अधिक आहे. वर्ध्यामध्ये भाजपचे रामदास तडस विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेसचे अमर काळे असा सामना रंगला. काँग्रेसचे विद्यमान आमदार असलेल्या काळे यांनी निवडणूक जाहीर झाल्यानंतर काँग्रेसमधून राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटामध्ये प्रवेश केला. sharad pawar गटाकडून पहिल्याच यादीत त्यांना तिकीट मिळालं. sharad pawar, जयंत पाटील यांनी काळे यांच्यासाठी तर नरेंद्र मोदी आणि फडणवीस यांनी तडस यांच्यासाठी सभा घेतल्या. मतदानानंतरचा कल लक्षात घेता तडस यांचं पारडं काळे यांच्यापेक्षा सरस वाटत आहे. वाशिम यवतमाळमध्ये शिवसेना ठाकरे गटातर्फे संजय देशमुख तर शिवसेना शिंदे गटातर्फे राजश्री पाटील यांनी निवडणूक लढवली. 5 वेळच्या खासदार भावना गवळी यांचं तिकीट कापून ते राजश्री पाटलांना मिळालं. मतदारांमध्ये गवळी आणि पर्यायानं eknath shinde यांच्या विरोधात असलेल्या नाराजीचा फटका राजश्री पाटलांना बसू शकतो. संजय देशमुख यांची मतदारसंघात बऱ्यापैकी हवा असल्यानं त्यांचा विजय इथून निश्चित मानला जात आहे. अर्थात भावना गवळी यांची अप्रत्यक्ष साथही इथं देशमुखांना विजयी होण्यास निर्णायक ठरू शकते.
अर्थात विदर्भातील या 10 पैकी 7 ते 8 जागांवर महाविकास आघाडीची सरशी होईल असं हे साधारण चित्र आहे. पण महायुतीला कुठंही कमजोर समजण्याची चूक करता कामा नये. अर्थात मोदींचा करिश्मा विरुद्ध मोदींविरोधात रोष याच नोटवर विदर्भात निवडणूक पार पडले. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, विदर्भाचा कौल कोणाला मिळू शकतो, मविआ की महायुती? शिवाय तुमच्या अंदाजानुसार विदर्भातून कोण नेता कुठून बाजी मारेल? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी विशेष भारीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. धन्यवाद.